मंडळी, शहर असो वा गाव, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला एकतरी शिवमंदिर पाहायला मिळेलच. असंच एक मंदिर karjat तालुक्यातल्या posari गावात जाऊन आज आपण पाहणार आहोत. karjat मार्गे पेठ किल्ल्याकडे जाताना वाटेत हे गाव लागतं. इथल्या शिवमंदिराला भेट देऊन आम्ही जवळच असलेल्या शिवतीर्थाला सुद्धा भेट दिली आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि भगवान शंकर यांचे दर्शन घेतले. shivtirth हे चारही बाजूंनी पाण्याने वेढलेले होते. बाजूलाच असलेला गुलमोहर देखील छान फुलला होता. सूर्यनारायण जरी वरून आग ओतत असले तरीही इथे आल्यावर मनाला एक वेगळीच शांतता लाभलेली जाणवली. karjatच्या श्रीराम पुलावरून तुम्ही शेअरिंग रिक्षा, टॅक्सी तसेच बसने इथे येऊ शकता. आजचं हे ठिकाण तुम्हाला आवडलं असेल तर ते नक्की शेअर करा आणि जर तुम्ही इंस्टाग्रामवर मला अजूनही फॉलो केलं नसेल तर फॉलो करायला विसरू नका.